तर हितेंद्र ठाकूर यांनी निवडणूक फिरवलेली आहे. भाजपाला संख्याबळापेक्षा अतिरिक्त 27 मतं मिळाली आहेत.
मी पुढच्या वेळी आणखीन आमदार वाढवण्याच्या विचारात आहे. म्हणजे माझं डिमांड जरा जास्त आहे.
तुमची तीन मतं यावेळी गेम चेंजर ठरतील का?
आमच्या तीन मताला नक्की महत्व आहे.
गेम चेंजर ठरतील म्हणजे ज्यांना
माझा एक रेकॉर्ड आहे का मी जिकडे असतो तो उमेदवार निवडून येतो. मी जिकडे असेल ते उमेदवार निवडून येणार. बहुजन विकास आघाडीचं भवितव्य आता मला माझ्या 3 मतांची किंमत कळलाय, त्याच्यामुळे आणखीन 5-7 मतं वाढवण्याची माझी तयारी चालू आहे आणि त्याप्रमाणे वाढवणार. आणि त्याचप्रमाणे मी मागणी पण केलाय का दर 2 महिन्यांनी विधान परिषदेच्या इलेक्शन घ्या, म्हणजे आम्हाला त्याच्यावर सगळे लक्ष ठेवतात. या विधान परिषदेच्या इलेक्शन माझा जिल्हा, माझा तालुका, माझी लोक ही शक्ती माझ्याबरोबर आहे. अदृश्य शक्तीचं मला काय माहिती नाही.